Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
सुरगाणा तालुक्यातील मुरूमदरी व हेमाडपाडा गावातील नागरिकांना दिलासा देणारी बातमी. आमदार नितीन पवार यांच्या अथक प्रयत्नांमुळे अखेर स्मशानभूमीला जाणारा रस्ता मंजूर करण्यात आलाय. यामुळे गावकऱ्यांच्या दीर्घकाळाच्या मागणीला यश मिळालंय. या रस्त्यामुळे नागरिकांना स्मशानभूमीपर्यंत सहज जाता येईल, तसेच अडचणींचा सामना करावा लागणार नाही. यासाठी आमदारांनी शासनाकडे सातत्यानं पाठपुरावा केला होता. त्यांच्या या प्रयत्नांमुळे गावच्या विकास कामांमध्ये हा महत्त्वपूर्ण टप्पा पार पडलाय. कामाची सुरुवात गावातील लोकांनी आणि ग्रामस्थांनी नारळ फोडून केली. या सुविधेचा लाभ घेता येईल अशी माहिती आमदार नितीनभाऊ पवार यांनी दिली आहे. तसेच या गावात आमदारांनी सभामंडप, अंगणवाडी, शेती बंधारे, गाव अंतर्गत रस्ता दिल्याने व स्मशानभूमी रस्त्याच्या मंजुरीमुळे ग्रामस्थांमध्ये समाधानाचं वातावरण आहे, असं मुरुमदरी व हेमाडपाडा गावातील नागरिकांनी सांगितलंय. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी नाशिक विभाग प्रमुख पुंजाराम खांडवी.
गेल्या असे कित्येक काळ गेले आमच्या गोरगरिबांचे, आमच्या ह्या गावचा विकास ह्या रस्त्याला कोणी चांगल्या पद्धतीने दिशा देत नव्हतं. तसेच हां मुरुमदरी गावामध्ये, परंतु काही आमच्या तरुणातला चांगला शिकलेला जेव्हा ह्या 2.5 वर्षाच्या कारकिर्दीमध्ये पुंडलिक भाऊ गांगळे हे राजकारणात उतरल्यानंतर सरपंच झाले दिवसापासून त्यांच्या मार्गदर्शनाने त्या गावामध्ये आतापर्यंत माननीय आमदार नितीन भाऊ पवार यांच्याकडून सभामंडप, अंगणवाडी, केटी बांधारे, मशानभूमी रस्ता, गाव अंतर्गत रस्ते, मुरुमदरी ते डिगेची बारी रस्ता आणि नितीन भाऊच्या सहकार्याने व राजू भाऊच्या सहकार्याने, हा पुंडलिक भाऊ गांगळे सरपंच यांच्या मार्गदर्शनाने, मांगजेचे सरपंच चंद्रभाऊ यांच्या कृपा आशीर्वादाने चांगल्या मार्गाने, तसेच गावच्या सर्व प्रतिष्ठित माणसं, मुरुमदरीचे सर्व प्रतिष्ठित माणसं यांना ही गोष्ट ही विकास कामाची जाणीव करून दिल्यामुळं त्या गावच्या अखंड सर्व लोकांनी निर्णय घेतलेला आहे का काम करणाऱ्या माणसाबरोबर आम्ही सतत राहू अशी त्यांनी सांगितलेलं आहे. तसेच आम्ही कार्यकर्त्याच्या वतीने त्यांना आम्ही विनंती करू का विकास करणाऱ्या माणसाच्या मागे सतत राहावं अशी आमची अपेक्षा करतो.
नितीन भाऊ हम तुम्हारे, नितीन भाऊ हम तुम्हारे. जय आदिवासी, जय राष्ट्रवादी.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.